नमस्कार मित्रांनो, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर आपण अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ तसेच नवीन शासन जे निर्णय येत असतात, शासन जी आर येत असतात त्यांचे व्हिडिओ तसेच नवीन शासकीय योजनेसंबंधित सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी खूप आनंदाची ही गोष्ट राहणार आहे. आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामधील जे मुलं आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची गोष्ट ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण बघूया. पोलीस भरती नवीन पोलीस ठाण्यांकरिता दोनशे एकोणऐंशी पदांची पदनिर्मिती जे आहे ते होणार आहे आणि त्याबद्दलचा नवीन शासन निर्णय, शासकीय निर्णयसुद्धा आलेला आहे. तीन तारखेचा शासन निर्णय आहे, तीन तीन दोन हजार पंचवीस. तर या तारखेचा शासन निर्णय आहे आणि तुम्हाला मी नवीन पोलीस ठाणे कुठे कुठे काढण्यात येणार आहे, त्याचबरोबर पदभरती ही कशी राहणार आहे, किती पदं कुणा कुणा पोस्टसाठी राहणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि तो जी आर बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई यांच्या हद्दीत लोकमान्य टिळक टर्मिनस, आसनगाव, अंबरनाथ व भाईंदर या चार लोहमार्ग पोलीस ठाण्यांच्या निर्मितीस व त्यातील एकूण दोनशे एकोणऐंशी पदांची निर्मिती करण्यास व त्यासाठी येणाऱ्या आवर्ती अनावर्ती खर्चास मान्यता देण्याबाबत. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय आलेला आहे. महाराष्ट्र शासन तुम्ही बघू शकता, गृह विभाग, गृह विभागातर्फे हा शासन निर्णय आलेला आहे. आणि तुम्ही इथं दिनांक दिनांक बघू शकता, तारीख तीन मार्च दोन हजार पंचवीस. तर तीन मार्च दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णयला आलेला आहे. संदर्भ इथं त्यांनी दिलेले आहेत आणि दोन संदर्भानुसार हा शासन निर्णय त्यांनी काढलेला आहे. तर प्रस्तावना बघा काय आहे इथं. मुंबई महानगर प्रादेशिक विभागाचा विकास पाहता मुंबईच्या पलीकडे मुंबई महानगर प्रादेशिक विभागात व त्यांच्या सीमालगतच्या भागात तसेच नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे, शिक्षण संस्था व इतर अनुषंगिक विकासामुळे मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढलेली आहे व त्यामुळे रेल्वे वाहतुकीमध्ये प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. तसेच सद्यस्थितीत रेल्वे कार्यक्षेत्रातील बद बदलत चाललेली परिस्थिती, रेल्वे विभागाकडून राबवण्यात येत असलेले सुधारणा प्रकल्प व त्यामुळे रेल्वे कार्यक्षेत्राच्या स्वरूपामध्ये होत असलेला बदल, दैनंदिन प्रवाशांची वाढत असलेली संख्या, गुन्हे, गुन्हेगारी व त्यावरील नियंत्रण, प्रवाशांना भेडसावणाऱ्या अडचणी व त्यांना होणाऱ्या गैरसोयी या सर्व बाबी लक्षात घेऊन पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक एक रोजीच्या पत्राद्वारे मुंबई रेल्वे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत लोकमान्य टिळक टर्मिनस, आसनगाव, अंबरनाथ व भाईंदर ही चार नवीन लोहमार्ग पोलीस ठाणे निर्मिती करण्यास व त्यासाठी पदनिर्मिती करण्यास व त्यासाठी येणाऱ्या आवर्ती अनावर्ती खर्चास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव शासनास प्राप्त झाला होता. उपरोक्त प्रस्तावाच्या अनुषंगाने शासनाने या प्रकरणी पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. तर निर्णय काय घेतला आहे हे बघूया आता इथं शासन निर्णय बघा. पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई हद्दीत लोकमान्य टिळक टर्मिनस, आसनगाव, अंबरनाथ व भाईंदर ही चार नवीन लोहमार्ग पोलीस ठाणे निर्मिती करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, इथं चार ठिकाणी जे नवीन पोलीस ठाणे आहेत याच्या निर्मितीसाठी त्यांनी शासन मान्यता दिल्या दिलेली आहे. लोकमान्य टिळक टर्मिनस, आसनगाव, अंबरनाथ व भाईंदर. तर उक्त चार लोहमार्ग पोलीस ठाण्यांकरिता या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ ते ड मध्ये नमूद केलेली विविध संवर्गातील एकूण दोनशे एकोणऐंशी नियमित पदे निर्माण करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या रुपये पंचवीस कोटी तेहतीस हजार दोनशे फक्त इतक्या आवर्ती खर्चास व रुपये एक कोटी एकवीस लक्ष फक्त इतक्या अनावर्ती खर्चास मान्यता देण्यात येत आहे. सदर लोहमार्ग पोलीस ठाण्यांकरिता येणारा आवर्ती व अनावर्ती खर्च वेळोवेळी मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. उपरोक्त लोहमार्ग पोलीस ठाण्याकरिता हद्द निश्चितीचा प्रस्ताव पोलीस महासंचालक कार्यालयाने शासनास सादर करावा. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोन हजार चोवीस दोन एक दोन हजार पंचवीस व संदर्भीय क्रमांक दोन येथील माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय सचिव समितीने दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O dot in या ग संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सांकेतिक क्रमांक इथं बघू शकता वीस पंचवीस झिरो तीन झिरो तीन बारा चौवेचाळीस झिरो सात अडोतीस एकोणतीस असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आल येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने रा ता भालबने, उपसचिव गृह विभाग, तर यांनी हा शासन निर्णय काढलेला आहे. यांच्या प्रतिसुद्धा यांनी पाठवलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री यांचे अप्पर मुख्य सचिव मंत्रालय मुंबई, अप्पर मुख्य सचिव गृह गृह विभाग मंत्रालय मुंबई, अशा प्रकारे खूप साऱ्या पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई, पोलीस महासंचालक लोहमार्ग महाराष्ट्र राज्य मुंबई यांना सर्वांना हे याच्या प्रती या शासन निर्णयाच्या प्रती पाठवण्यात आलेल्या आहेत. तर आता बघा इथं पदांचा जो विवरण आहे तो तपशील आहे तो इथं देण्यात आलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही तीन मार्च दोन हजार पंचवीस सहपत्र मुंबई रेल्वे पोलीस आयुक्तांच्या हद्दीत लोकमान्य टिळक टर्मिनस, आसनगाव, अंबरनाथ व भाईंदर ही चार नवीन लोहमार्ग पोलीस ठाण्यांची निर्मिती करण्यात येत येणाऱ्या पदांचा तपशील परिशिष्ट. तर हे बघा, लोकमान्य टिळक टर्मिनस पोलीस ठाण्याकरिता नव्याने निर्माण करण्यात येणाऱ्या पदांचा तपशील बघा काय आहेत. पदनाम बघा, पोलीस निरीक्षक आहे, पदसंख्या एक आहे, पगार राहणार त्यांना एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे. त्याचबरोबर पोलीस सहाय्यक निरीक्षक आहेत, सॉरी सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचे एक पद राहणार आहे. त्याचबरोबर पोलीस उपनिरीक्षक यांचे चार पद, पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पाच पदं, पोलीस हवालदार चार पदं, पोलीस शिपाई पाच पदं. तर अशा प्रकारे हे पदसंख्या यांनी इथं दिलेलं आहे, विवरणसुद्धा दिलेलं आहे, यांचं जे वेतन आहे ते सुद्धा इथं त्यांनी दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता बघा, आसनगाव पोलीस ठाणेकरिता नव्याने निर्माण करण्यात येणाऱ्या पदांचा तपशील बघा. इथं पदनाम पोलीस निरीक्षक आहे, एक पदसंख्या आहे आणि पगार आहे एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सं पदसंख्या एक, पोलीस उपनिरीक्षक दोन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चार, पोलीस हवालदार वीस. तर इथं पोलीस हवालदार जे संख्या आहे इथं वीस म्हणजे खूप जास्त आहे. पोलीस शिपायांची संख्यासुद्धा इथं तीस आहे. तर आसनगाव पोलीस ठाणे जे नवीन बनणार आहे त्यासाठी पोलीस शिपाई आणि पोलीस हवालदार यांची संख्या जास्त आहे. इथं पोलीस हवालदारांची संख्या आहे, पदसंख्या आहे तीस आणि पोलीस शिपायांची पदं आहेत तीस, पोलीस हवालदारची पदं आहेत वीस. तर अशा प्रकारे पदसंख्या आहे. तर आता बघूया अंबरनाथ पोलीस ठाणेकरिता नव्याने निर्माण करण्यात येणाऱ्या पदांचा तपशील. तर इथं बघा, पदनाम आहे पोलीस निरीक्षक, संख्या आहे एक, पोलीस सहाय्यक निरीक्षक पद एक आहे, पोलीस उपनिरीक्षक यांचं पद एक आहे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांचे पद तीन आहेत, पोलीस हवालदार यांची पदं वीस आहेत, पोलीस शिपाई यांची पदं पंचवीस आहेत. तर एकूण एकावन्न पदं या अंबरनाथ पोलीस ठाण्याकरता राहणार आहेत. आता बघूया भाईंदर पोलीस ठाण्याकरिता नव्याने निर्माण करण्यात येणाऱ्या पदांचा तपशील. तर पदनाम पोलीस निरीक्षक यांचं पद एक आहे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचं पद एक आहे, पोलीस उपनिरीक्षक यांचं पद एक आहे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांचे पद सहा आहेत इथं, पोलीस हवालदार यांची जे पदं आहेत तीस आहेत, पोलीस शिपाई यांचे पदं तीस आहेत. तर एकूण एकोणसत्तर पदं इथं आहेत यांच्या भाईंदर पोलीस स्टेशनकरिता. तर अशी पदसंख्या इथं होणार आहे पदभरती. तर अशा प्रकारे नवीन पोलीस ठाणे निर्मिती करणार येणार आहे, त्याचबरोबर त्यांच्या जे पदनिर्मिती आहे ते सुद्धा होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.